ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. नालायक प्रियाने आता गोरीबाईंना हाताशी घेत अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट पेपर मिळून सुभेदारांच्या घरात सुनामी आणलेली असते. तर रागाने पेटलेली पूर्णाजी आता डायरेक्ट तिथे अर्जुनचं थोबाड फोडून सायलीला कायमचं सुभेदारांच्या घरातून हाकलवून देणार असते. ज्यावेळी अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं पेपर्स जेव्हा सुभेदारांच्या समोर येतात तेव्हा कल्पना आणि प्रताप या दोघांचाही आता अर्जुन आणि सायलीच्या नात्यावरचा विश्वास उडत ते दोघेही आता पूर्णाईंच्या बाजूने जात सायलीला सुभेदारांच्या घरातून कायमचं हकलवून देत प्रियासोबत आता अर्जुनच्या लग्नाची गाठ बांधणार असतात. परंतु अर्जुन तिथे आता प्रियासोबत लग्न करायला नकार देत कल्पनाची समजूत घालून त्याचं सायलीवरती प्रेम असल्याचं कल्पनाला सांगणार असतो. तर आता चिडलेली पूर्णाजी सुभेदारांसमोर सायली अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य कसं घेऊन येणार? तर त्यानंतर जेव्हा सायलीला आता सुभेदारांनी हकलवून दिलेलं असतं त्याच वेळेस अर्जुनने कल्पनासमोर सायलीवरच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. तर आता कल्पना अर्जुनची या सगळ्या प्रकरणामध्ये साथ कशी देणार आणि अर्जुन सायलीला ते एकत्र आणणार का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं होतं की प्रियाने आता पूर्णाजी समोर अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आणलेली असते आणि प्रिया खोटं बोलत नाही हे आता तिने दाखवून दिलेलं असतं. तर त्याचवेळी पूर्णाची चिडलेली असते आणि पूर्णाची ते प्रियाला सांगते की म्हणजे मी माझ्या प्रतिमेला दिलेलं वचन कधीच तुटणार नाही. मी माझ्या प्रतिमेला सांगितलं होतं की तिची मुलगी तन्वी आणि अर्जुन या दोघांचंच लग्न होणार आणि इतके दिवस मला अपराध्यासारखं वाटत होतं, परंतु तन्वी आता तू चल, त्या सायलीला या घरातून हाकलून देणार आणि या घरात प्रतिमेला दिलेलं वचन पूर्ण होत तुझं आणि अर्जुनचंच लग्न होणार असं ठणकावून सांगते. तर प्रिया आता खूप खुश झालेली असते. तर प्रिया सुभेदारांची सून होणार या गोष्टीमुळे अस्मितासुद्धा खूप खुश झालेली असते. तर पूर्णाजी इकडे बाहेर आलेली असते. तर पूर्णाजी इकडे आता बाहेर आल्यानंतर सायली आणि अर्जुन या दोघांना मोठ्या मोठ्याने हाका मारत असते. तेव्हा आता कल्पनाला भीती वाटते आणि कल्पना विचार करते की तन्वी घरी आली आहे म्हणजे नक्कीच काहीतरी राडा घरात होणारच. आणि तेव्हा कल्पना आणि प्रताप विचारतात की अगं पूर्णाई, काय झालं आहे, तुम्ही असं का ओरडताय? तेव्हा पूर्णाजी तिथे सांगते की कल्पना, आधी तुझ्या मुलाला अर्जुनला आणि त्या मुलीला बाहेर बोलव. तर आता अर्जुन सायली खालती आलेली असतात. तेव्हा चिडलेली पूर्णाजी आता अर्जुनच्या समोर जाते आणि त्याला म्हणते की अर्जुन, तुम्हाला जराही लाज वाटली नाही का आमची या घरात फसवणूक करत असताना?
या मुलीचं तर सोड रे, ही काय आपल्या घरचीच नाही, परंतु तू आमची फसवणूक केलीस, आमच्यापासून सत्य लपवून ठेवलंस. तर अर्जुन घाबरलेला असतो आणि अर्जुन विचार करतो की आणि पूर्णाजीला म्हणतो की काय झालं पूर्णाजी, तू एवढी चिडली काय आहेस माझ्यावरती? तर सायली तिथे आता पूर्णाजीला म्हणत असते की आमच्याकडून काही चुकलं असेल तर आम्हाला सांगा. तेव्हा चिडलेली पूर्णाजी सायलीला म्हणते की तुझं तर तोंड बंदच ठेव, तू या घरात जेव्हापासून आली आहेस ना तेव्हा तू आमच्या घरातली सगळी माणसं तोडून टाकलीस, आमची सगळी नाती तोडून टाकलीस आणि आता चांगुलपणाचा आव आणतेस का? तेव्हा आता कल्पनाला धक्काच बसतो आणि कल्पना म्हणते की अहो पूर्णाई, तुम्ही जर नाहीच सांगितलं तर आम्हाला कसं समजणार आहे? तर मध्येच आता अस्मिता म्हणते की अगं मम्मा, तुझ्या या लाडक्या सुनेवर आणि तुझ्या मुलावर खूप जास्त विश्वास आहे ना, परंतु या दोघांनी आपल्या घरातल्या सगळ्यांची इतकी मोठी फसवणूक केली आहे ना की यांना तर ना मला आता ना या सायलीला तर या घराच्या बाहेर धक्के मारून हाकलवून द्यावं असं वाटतंय. तर चिडलेली कल्पना तिथे अस्मिताला म्हणते की अस्मिता, तुझं तोंड बंद ठेवा, आम्ही सगळेजण मोठे बोलत आहोत ना, कशाला मध्ये नाक खुपसतेस? त्यावरती पूर्णाची चिडते आणि म्हणायला लागते की कल्पना, अस्मितावरती ओरडण्याआधी ना तुझ्या मुलाचे प्रताप काय आहेत ना ते बघ आधी. तर आता पूर्णाची त्या प्रियाकडनं लगेचच फाईल घेते आणि म्हणते की बघ तुझ्या मुलाने काय गुण उधळले आहेत ना ते बघ एकदाच. आम्ही जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न केला की या मुलीवरती विश्वास ठेवू नका, परंतु तुमचं नाही, तुम्ही ना करायचं तेच केलं. माझा या मुलीवरती आधीपासूनच विश्वास नव्हता. तेव्हा आता प्रताप, अश्विन, कल्पना आता जेव्हा ती फाईल ओपन करून बघतात तेव्हा त्यांना मोठा धक्का बसतो. तर अर्जुनला आता तिथे अश्विन म्हणतो की दादा, तू आणि वहिनीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय. तेव्हा अर्जुनला आणि सायलीला मोठा धक्काच बसलेला असतो. तर अर्जुन विचार करतो की फाईल मी ऑफिसमध्ये ठेवली होती, तीही माझ्या कबर्डमध्ये, आणि ही फाईल अचानक बाहेर इकडे तन्वीपर्यंत कशी येऊन पोहोचली? तर प्रतापसुद्धा खूप चिडलेला असतो आणि प्रताप म्हणतो की अर्जुन, अरे हा काय प्रकार आहे आणि तुला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायची काय गरज होती? अरे तू एवढा आमच्यासमोर इतकं या सायलीवरती प्रेम असल्याचं दाखवत होतात ना, तुमचं लग्न खोटं आहे आणि आम्ही या खोट्या लग्नावरतीच विश्वास ठेवत होतो आत्तापर्यंत. तू तर या घराचा मुलगा आहेस ना, मग आमचीच घरातल्यांची फसवणूक का केलीस? आता घरातले सर्वच जण आता खूप सारे प्रश्न विचारून अर्जुनला भांबावून सोडतात. अर्जुनला पुढे काय उत्तर द्यावं तेच समजत नसतं. तर तिथे प्रिया लगेच नाक खुपसते आणि म्हणायला लागते की मी सांगते मामा की नक्की काय घडलं होतं. म्हणजे या सायलीकडे ना मधुभाऊंना सोडवण्यासाठी पैसे नव्हते, ही ना स्वतःचे स्वार्थ साधण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते हे मी आधीपासूनच तुम्हाला सांगितलं होतं, परंतु तुम्ही माझ्यावरती विश्वास न ठेवता या सायलीवरती विश्वास ठेवला. मला असंच वाटतं की या सायलीने ना अर्जुनला आपल्या जाळ्यात ओढलं असणार आहे आणि त्याला लग्न करायला भाग पाडलं, कारण अर्जुनशी एकदा लग्न झालं, एकदा का अर्जुन या कॉन्ट्रॅक्टमध्ये अडकला तर तो आता फी न घेता मधुभाऊंना सोडवेल आणि सायलीचा काय सरळ सोपा मार्ग तिने वापरला. आपल्या अर्जुन खूप भोळा आहे, त्याला जाळ्यात अडकवलं. तेव्हा अर्जुन चिडतो आणि म्हणायला लागतो की तन्वी, तू जरासं गप्प बसशील का? तुला या प्रकरणामधलं काहीच माहीत नाहीये, तुम्ही उगाचच कोणत्याही गोष्टीला तर्क लावू नका. तेव्हा चिडलेली पूर्णाची आता म्हणायला लागते की अर्जुन, तुला असंच वाटतं ना की आम्ही तर्कवितर्क लावत बसतोय, मग तू सांग की तू या मुलीशी खोटं लग्न का केलं? असं काय आभाळ कोसळलं होतं की तुला या मुलीशी खोटं लग्न करून आमची, आपल्या माणसांची तुला फसवणूक करावी लागली? तर तिथे आता अर्जुन गप्पच असतो. अर्जुनला काय पुढे बोलावं तेच सुचत नसतं. तर अश्विन सुद्धा लगेच म्हणायला लागतो की दादा, माझा ना तुझ्यावरती खूप विश्वास होता, तू तर माझा आयडियल होतास, परंतु आजचं तुझे हे वागणं पाहून ना मला ना तुझा फक्त आणि फक्त तिरस्कार वाटायला लागलाय. तर चिडलेली पूर्णाची आता तिथे प्रतापला सांगते की प्रताप, आत्ताच्या आत्ता फोन कर आणि चैतन्यला इथे बोलावून घे. जेव्हा मी चैतन्यला फोन केला होता तेव्हा चैतन्यने सुद्धा मला सांगितलं की या दोघांचं लग्न खरं आहे. तो माझ्याशी इतकं खोटं का बोलला? मला ना त्याला आत्ताच्या आत्ता जाब विचारायचा आहे. तेव्हा प्रताप लगेचच चैतन्यला फोन करतो. तर अर्जुन इथे सांगत असतो की प्लीज चैतन्याला या सगळ्या प्रकरणामध्ये ओढू नका, त्याची यात काहीच चूक नाहीये. तर अर्जुन लगेचच आता कल्पनासमोर जातो आणि म्हणायला लागतो की मम्मा मम्मा प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव, हे सगळं मी का केलं ते मी तुला सांगेन, परंतु प्लीज आत्ता माझ्यावरती विश्वास ठेव, चैतन्याला इथे बोलावू नका. तेव्हा चिडलेली कल्पना आता डायरेक्ट अर्जुनच्या कानफाटात मारते आणि रडतच म्हणायला लागते की अर्जुन, अरे आमचं नक्की चुकलं काय होतं? आम्ही तुझ्यावरती संस्कार कमी करण्यात कमी पडलो होतो का? तुला हे असं सगळं करण्याची काय गरज होती अर्जुन? आणि कल्पना आता सायलीकडे जाते आणि रागाने सायलीला म्हणायला लागते की सायली तू सांग, अगं या घरात आल्यापासून बाकीच्या घरच्यांचं सोड, परंतु मी तर तुझ्यावरती खूप विश्वास ठेवला होता. तुला या घरची सून नाही तर या घरची मुलगी मानलं होतं, तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं, तुला मुलगी मानलं आणि तुला आईची माया दिली होती. मग या सगळ्यात माझी काय चूक होती? तुमचं लग्न खोटं आहे आणि ते कशासाठी केलं होतं ही गोष्ट तुम्ही माझ्यापासून का लपवली? तुम्ही मला तरी विश्वासात घेऊन ही गोष्ट सांगू शकत होतात ना? तर आता सायली म्हणायला लागते की आई मला माफ करा, प्लीज मला माफ करा. मी यांना सांगितलं होतं सरांना की आपण हे सगळं काही घरातील कोणाला एकाला तरी सांगूयात, परंतु यांनी आता कोणालाच काहीच कळू द्यायचं नाही असं मला सांगितलं होतं आणि मला आता यांच्यासोबत केलेल्या कॉन्ट्रॅक्टनुसार मला आता या सगळ्या गोष्टी सर्वांपासून लपवून ठेवाव्या लागल्या, माझा नाईलाज होता. तेव्हा लगेच अस्मिता नाक खुपसते आणि म्हणायला लागते, मम्मा तू या मुलीवरती अजिबात विश्वास ठेवू नकोस हा. कोण कुठली अनाथ आश्रमात वाढलेली मुलगी आहे ही. मी आधीपासूनच सांगत होते की यांचं लग्न मला तर खोटंच वाटतं आहे, हे आपल्यासमोर उगाच खोटं नवरा बायको असल्याचं नाटक करत आहेत, परंतु माझ्यावरती तुम्ही विश्वासच नाही ठेवला आणि आता हिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून परत चूक करूच नका. इतक्यातच चैतन्य आलेला असतो. तर चैतन्य आता सर्वांना चिडलेलं पाहून जरासा घाबरतो. तर पूर्णाजी चैतन्याला समोर उभा करते आणि म्हणते, चैतन्य, ज्यावेळी मी तुला अर्जुन आणि सायलीच्या लग्नाबद्दल विचारलं होतं तेव्हा तर तू म्हणालास की यांचं लग्न खरं आहे, मग हे काय आहे? असं आता पूर्णाची कॉन्ट्रॅक्ट फाईल समोर करते आणि चैतन्याला दाखवते. तेव्हा चैतन्यसुद्धा आता शर्मेने मान खाली घालतो. तर प्रताप म्हणतो की चैतन्य प्लीज मला उत्तर दे, हे सगळं तुम्ही दोघांनी मिळून का केलं? अरे तुला तर या घरचा आम्ही तिसरा मुलगा मानतो ना, मग तूही आमची फसवणूक केलीत. तेव्हा आता चैतन्याच्या डोळ्यातून अश्रू येतात आणि चैतन्य ते सर्वांची माफी मागत म्हणायला लागतो की मला माफ करा, खरं तर अर्जुनला मी जीवाच्या आकांताने घसा फाडून सांगत होतो की प्लीज हे सगळं काही तुम्ही करू नका, परंतु अर्जुनने यातलं माझं काहीच नाही ऐकलं आणि मावशी माझा खरंच नाईलाज होता. अगं अर्जुनने मला सांगितलं होतं की ही गोष्ट सगळ्यांपासून लपवून ठेवायची. तर तिथे आता सुभेदारांच्या घरात आणलेलं ते वादळ आणि सुभेदार परिवार अख्खा अर्जुन सायलीवरती चिडलेलं, त्यांचं ते रौद्ररूप पाहून प्रियाला मात्र खूप मजा येत असते. तर अस्मिता आता तिथे म्हणायला लागते की डॅड, चैतन्याचं सोडाच तुम्ही. चैतन्याने मैत्री निभावण्यासाठी अर्जुनची चूकसुद्धा पोटात घातली, परंतु अर्जुन आपल्याच घरात राहून इतके दिवस आपली फसवणूक करत होता. तर पूर्णाची अर्जुनला म्हणायला लागते की वा अर्जुन वा, सुभेदारांच्या संस्काराचे असे चितळे उडवले आहेस ना तू, की मला ना तुला आता या घराचा मुलगा आणि तुझा नातू म्हणायची सुद्धा लाज वाटायला लागली आहे. इतके दिवस सतत बायको बायको करत जप, बायकोच्या नावाचा जप करायचा आणि त्यानंतर खोटं आमच्यासमोर प्रेम दाखवायचा आणि आम्ही सुद्धा मूर्खासारखं त्या गोष्टीवरती विश्वास ठेवत राहिलो. आम्हाला मनापासून वाटलं की ही मुलगी या घरात आहे म्हणजे अर्जुनचं नक्कीच हिच्यावरती खूप प्रेम असणार आहे, परंतु त्या सगळ्या गोष्टीमध्ये मागे एक वेगळंच कारण होतं. तर तिथे आता पूर्णाची म्हणायला लागते की काही नाही अर्जुन, आता हे तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपलेलं आहे आणि कॉन्ट्रॅक्ट संपल्यानुसार ही मुलगी या घरात राहूच शकत नाही. आत्ताच्या आत्ता ही मुलगी या घराच्या बाहेर जाईल. आणि ती कल्पना आता पूर्णाची प्रिया आणि अस्मिताला सांगते की या मुलीची आत्ताच्या आत्ता बॅग भरा आणि हिला या घरातून हाकलवून द्या. तेव्हा अर्जुन आला मोठा धक्काच बसतो आणि अर्जुन पूर्णाजीला म्हणत असतो की अगं पूर्णाजी प्लीज असं करू नकोस, प्लीज पूर्णाजी, मी सायलीशिवाय नाही राहू शकत, मी तिच्याशिवाय जगूही नाही शकत. तेव्हा आता पूर्णाजीला मोठा धक्काच बसतो आणि पूर्णाजी म्हणते की ते काही नाही अर्जुन, ही मुलगी या घरात राहणार नाही म्हणजे नाही, या मुलीचं आपल्या घराशी कसलंच नातं नाही आहे. आणि लगेच प्रिया आणि अस्मिताला आता संदेश मिळालेली असते. प्रिया आणि अस्मिता आता तिकडे सायलीच्या रूमकडे जातात. वरती सायलीचे कपडे सगळं काही बॅगेत भरायला लागतात आणि त्यानंतर ती बॅग खाली घेऊन आलेले असतात आणि सायलीची बॅग तिच्या हाती सोपवतात. तेव्हा पूर्णाची म्हणते की हे बघ मुली, आता सुभेदारांचा आणि तुझा कसलाही संबंध उरलेला नाही आणि अर्जुनशी तुझं जे काही कॉन्ट्रॅक्ट होतं ते संपलं आहे, त्यामुळे तू या घरातून निघालीस तरी चालेल आणि जर तू नाही गेलीस तर मी तुला धक्के मारून या घरातून हाकलवून देईन. तेव्हा सायली खूप रडत असते. तर अर्जुन आता सायली प्लीज मला सोडून जाऊ नकोस, मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही असं सायलीला म्हणत असतो. तर सायली आता खूप रडत असते आणि अर्जुनसुद्धा, परंतु पूर्णाची आता तिथे सायलीला धक्के मारत घराच्या बाहेर हाकलते. तर चैतन्यसुद्धा आता तिथे काहीच करू शकत नसतो. तर इकडे अश्विन अर्जुनला पूर्णाची चैतन्यला आणि अश्विनला सांगते की याला तुम्ही त्याच्या रूममध्ये घेऊन जा. तर आता पूर्णाचीने सायलीला सुभेदारांच्या घरातून हाकलवून दिलेलं असतं आणि त्यानंतर ती कल्पना आणि प्रतापला सांगते की मला जे वाटत होतं तेच घडलं, म्हणजे तन्वीने योग्य वेळी आपल्यासमोर सत्य आणलं नसतं तर ही मुलगी या घरावर दबा धरून बसली असती आणि त्यानंतर एक एक करत सुभेदारांची माणसंही तोडली असती आणि सुभेदारांची प्रॉपर्टीही कदाचित बळकावली असती. परंतु देवीच्या कृपेने आपल्याला सर्व काही सत्य वेळेवरती समजलं आणि हे फक्त आणि फक्त आपल्या तन्वीमुळे झालं आहे. तेव्हा पूर्णाई म्हणते की प्रताप आणि कल्पना, मी आता खूप मोठा निर्णय घेतला आहे. आता तो निर्णय या अर्जुनला मान्य असो किंवा नसो, मला आता काहीच फरक पडत नाही. मी असं ठरवलं आहे की आता तन्वी आणि अर्जुनचं धूमधडाक्यात लग्न लावून द्यायचं. तेव्हा चैतन्य, अश्विन आणि अर्जुन या तिघांनाही मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे प्रिया आणि अस्मिता खूप खुश झालेले असतात. तर प्रताप तिथे म्हणतो की पूर्णाई, तुला आता जे ठीक वाटेल ते तू कर. तेव्हा अर्जुन ठणकावून पूर्णाजीला सांगतो की नाही पूर्णाजी, माझं सायलीवरती प्रेम आहे आणि मी सायलीशिवाय कोणालाही माझ्या आयुष्यात स्थान नाही देणार. तेव्हा अर्जुनला पूर्णाजी म्हणते की अर्जुन, तुझे एक वेळेस ऐकून ना आम्ही खूप मोठी चूक केली आहे, परंतु तुला आता या घराच्या असलेले संबंध कायमचे तोडायचे नसतील तर तू तन्वीसोबत लग्न करायला तयार होतील. मी दिलेलं प्रतिमेला दिलेलं जे वचन होतं की तन्वी आणि अर्जुनचंच लग्न होणार, ते आता माझं स्वप्न पूर्ण होणार आहे. प्रताप, माझं दिलेलं वचन आता तुटणारच नाही असं म्हणून आता पूर्णाही खूप खुश झालेली असते. तर पूर्णाजी प्रतापला सांगते की लवकरात लवकर रविराजांना आपल्या घरी बोलावून घे, घडलेला सर्व प्रसंग आपण त्यांना सांगू आणि त्यानंतर धूमधडाक्यात आपण तन्वी आणि अर्जुन या दोघांचं लग्न लावून देऊ. तर अर्जुन आता चिडूनच वरती गेलेला असतो. तर कल्पनाला कुठेतरी सायलीचा स्वभाव खूप चांगला आहे हे समजलेलं असतं आणि सायलीसारखी लाखात एक सून ही तिला मिळू शकत नसते.
सायलीचे सगळे काही गुण संस्कार हे कल्पनाने पाहिलेले असतात आणि कल्पनाला कुठेतरी वाटत असतं की अर्जुन जर सायलीच्या प्रेमात असेल तर सायलीला वेळेवरती विचारून जर सायलीचंही अर्जुनवरती प्रेम असेल तर मला या सगळ्यांमध्ये अर्जुन आणि सायलीची साथ द्यावी लागेल असं कल्पना विचार करत असते. तर आता कल्पनाने केलेल्या विचारानुसार कल्पना आता सायली आणि अर्जुनला घरच्यांच्या विरोधात जाऊन एकत्र कशी आणणार हे पाहणं खूपच मनोरंजक ठरणार आहे.